Techinfo मराठीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, म्हाडा लॉटरी पुणे दोन हजार चोवीसमधील मामुर्डी येथील प्रकल्पाविषयी आपण जाणून घेणार आहोत. प्रकल्पाचे नाव आहे लाईफ कॅनव्हास फेज टू विघ्नहर्ता रियालिटी मामुर्डी. तर त्याचा स्कीम क्रमांक आहे सातशे एक्क्याऐंशी ए, सातशे एक्क्याऐंशी बी. सातशे एक्क्याऐंशी ए इथे वन बी एच केची घरं आहे आणि सातशे एक्क्याऐंशी बी ह्या स्कीम कोडमध्ये टू बी एच केची घरं आहे. मेन म्हणजे इथे बाल्कनीसहित हे घरे उपलब्ध आहे. तर चला आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, म्हाडाच्या साईडवर त्यांनी दिलेलं आहे स्कीम क्रमांक सातशे एक्क्याऐंशी एबद्दल. बघा, प्रकल्पाचे नाव life canvas phase two Mamurdi, one B H केची घरं इथे आहे. एस एस जी आणि जी पी कॅटेगरीसाठी आहे. अशा प्रकारची ती बिल्डिंग असणार आहे. तर चला आपण स्कीम कोड सातशे एक्क्याऐंशी एबद्दल थोडक्यात माहिती बघूया. इन्कम ग्रुप एल आय जीसाठी आहे. लिटिगेशन कोणतेही नाही आहे. वन बी एच केची घरं तिथे उपलब्ध आहे. म्हाडाने प्राईस दिलेले वीस लाख छत्तीस हजार आठशे. कार्पेट एरिया दिलेला आहे अडोतीस पॉईंट सदोतीस square metre. Date of completion दिलेले तीस सहा दोन हजार सत्तावीस. टोटल घरे तिथे आहेत आठ. कॅटेगरी एस सी कॅटेगरीसाठी एक आणि जी पी कॅटेगरीसाठी सात अशी टोटल आठ घरे हे स्कीम क्रमांक सातशे एक्क्याऐंशी एसाठी उपलब्ध आहे. आता आपण बघूया स्कीम क्रमांक सातशे एक्क्याऐंशी बी. ते सुद्धा इन्कम ग्रुप एल आय जीसाठी आहे. लिटिगेशन कोणतेही नाही. Configuration two B H K. म्हाडाने price दिलेली आहे अठ्ठावीस लाख एकोणपन्नास हजार शंभर ते एकतीस लाख तेरा हजार तीनशे. कार्पेट एरिया दिलेला आहे एकोणपन्नास पॉईंट एकावन्न ते एकोणपन्नास पॉईंट नव्वद स्क्वेअर मीटर. त्याची डेट ऑफ कंप्लिशन दिली मित्रांनो तीस सात दोन हजार सत्तावीस, म्हणजे तीन वर्षाचा इथे वेटिंग पिरियड आहे. टोटल घरे चोवीस आहे. आता आपण कॅटेगरीनुसार बघूया. बघा, एस सी कॅटेगरीसाठी तीन, एस टीसाठी एक, जनरलिस्टसाठी एक, फ्रीडम फायटरसाठी एक, फिजिकल हँडिकॅपसाठी एक, एक्स सर्व्हिसमनसाठी एक, एस जी कॅटेगरीसाठी एक आणि जनरल पब्लिकसाठी पंधराशे. टोटल चोवीस घरं स्कीम क्रमांक सातशे ब्याऐंशी बीसाठी दिलेले आहे. आता आपण थोडक्यात प्रायव्हेट बिल्डरांचे प्राईस काय आहे, ॲज पर नाईंटी नाईन एकरनुसार त्यांनी प्रायव्हेट बिल्डरांनी ह्या फ्लॅटची फ्लाय प्राईस दिलेला आहे वन बी एच केसाठी एक्केचाळीस पॉईंट अठ्ठावीस लाख ते प्लस अदर चार्जेस. तर सत्तेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव स्क्वेअर मीटरचा हा एरिया असणार आहे वन बी एच केसाठी आणि टू बी एच केसाठी सत त्र्याहत्तर पॉईंट सत सदुसष्ट स्क्वेअर मीटरचा एरिया असणार. त्याचा प्राईस दिलेली त्रेसष्ट पॉईंट चौवेचाळीस लाख प्लस अदर म्हणजे स्टॅम्प ड्युटी वगैरे ते वेगळे चार्जेस वेगळे लागणार आहे. असे वन बी एच के आणि टू बी एच केची प्राईस प्रायव्हेट बिल्डरांच्या ह्या आहेत. तर चला आपण थोडक्यात महारेरानुसार माहिती जाणून घेऊया. हे बघा, आता आपण महारेरावरती आलेलो आहे. इथे थोडक्यात ऑर्गनायझेशनची त्यांनी माहिती दिलेली आहे. आता आपण त्याचं लिटिगेशन महारेरानुसार चेक करू. इथे बघा, प्रपोज डेट ऑफ कंप्लिशन तीस सात दोन हजार सत्तावीस. लिटिगेशन तिथे कोणत्याही प्रकारचे नाही आहे. बघा, आता इथे वन बी एच केची घरं आणि टू बी एच केची घरं इथे उपलब्ध आहे. बघा, life canvas phase two wing A तीस सात दोन हजार सत्तावीस त्याची डेट ऑफ कम्प्लिशन आहे. इथे टोटल सँक्शन फ्लोअर दिलेले आहे, किती सँक्शन झालेले ते बघा. इथे टू बी एच के आणि वन बी एच केचे विंग एमध्ये त्यांनी घरे दिलेले आहे. आता विंग बीमध्ये पण बघा, तीस सात दोन हजार सव्वीस तिथे सुद्धा वन बी एच के आणि टू बी एच केची घरं दिलेले आहेत. आणि विंग सीसुद्धा तिथे आहे, तिथे कमर्शियल, संपूर्ण कमर्शियल दिलेले, संपूर्ण शॉप तिथे दिलेले आहे. ती नंबर ऑफ सँक्शन फ्लोअर कमर्शियलला तीन दिलेले आहे. तर चला आपण थोडक्यात लेआउट बघून घेऊ. हे बघा मित्रांनो, हा फ्लोअर प्लॅन दिलेला आहे म्हाडासाठी. हे बघा, इथे फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरचा प्लॅन दिलेला आहे आणि इथे म्हटलेलं सुद्धा आहे की हे फ्लॅट म्हाडासाठी. बघा, इथे नो म्हाडा म्हणून त्यांनी दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आपण आता लेआउट बघणार आहोत. बघा, इथे म्हाडा फर्स्ट फ्लोअर प्लॅन आणि इथे म्हाडा सेकंड फ्लोअर प्लॅन त्यांनी दिलेला आहे. बघा, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरचा प्लॅन दिला आहे न, हे प्लॅन नियर अबाउट सेम आहे. इथे वन बी एच के आणि टू बी एच केची घरं दिले. आपण एक वन बी एच के आणि एक टू बी एच केचं लेआउट बघूया. बघा, इथे फ्लॅट नंबर एकशे सात. बघा, एंट्री केल्यानंतर लिव्हिंग, लिव्हिंगला बाल्कनी दिली, लिव्हिंगला इथे बाल्कनी दिलेली आहे. नंतर लिव्हिंग बघा, एंट्री केल्यानंतर लिव्हिंग, लिव्हिंगला बाल्कनी आहे, लिव्हिंग प्लस डायनिंग इथे दिलेलं आहे. डायनिंगच्याच बाजूला किचन आहे, किचनला सुद्धा ड्राय बाल्कनी दिलेला आहे. बघा, इथे डायनिंगच्या समोर त्यांनी एक बेडरूम दिलेली आहे आणि त्या बेडरूमच्या समोर म्हणजे डायनिंगच्या बाजूला टॉयलेट बाथरूम दिलेला आहे आणि त्याच्याच बाजूला एक मास्टर बेड दिलेला आहे. तिथे सेपरेट टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. असा हा टू बी एच केचा प्लॅन त्यांनी दिलेला आहे. बघा, इथे लिव्हिंगला बाल्कनी प्लस किचनला ड्राय बाल्कनी असे देण्यात आलेली आहे. आता वन बी एच केचा बघू घ्या. बघा, हा एकशे सहा हा वन बी एच केचा प्लॅन आहे. इथे बघा, एंट्री केल्यानंतर लिव्हिंग, लिव्हिंगला त्यांनी बाल्कनी दिलेली आहे. लिव्हिंगला बाल्कनी दिलेली ही एक खूप चांगली गोष्ट आहे. नंतर बघा, लिव्हिंग नंतर त्यांनी किचन दिलेलं आहे. किचनला सुद्धा ड्राय बाल्कनी दिलेली आहे आणि ह्या बाजूने लिव्हिंगच्या बाजूने एक बेडरूम दिलेली आहे. बेडरूमच्या बाजूला टॉयलेट बाथरूम असं त्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारचा हा वन बी एच के आणि टू बी एच केचा प्लॅन इथे दिलेला आहे. बघा, इथे सुद्धा सेम सेम प्लॅन आहे. फ्लॅट नंबर एकशे पाच हा वन बी एच केचा आहे आणि फ्लॅट नंबर एकशे चार हा टू बी एच केचा इथे प्लॅन दिलेला आहे. असं फ्लॅट नंबर एकशे एक ते एकशे आठ हे एका फ्लोअरला त्यांनी दिलेले आहे. बघा, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच आणि एकशे सहा आणि एकशे सात आणि इथे एकशे आठ असे आठ फ्लॅट एकला एका फ्लोअरला दिलेले आहे. प्रत्येक फ्लोअरला म्हाडाचे आठ आठ फ्लॅट त्यांनी दिलेले आहे. इथे सेकंड फ्लोअरला सुद्धा आठ फ्लॅट त्यांनी दिलेले आहे. सेम लेआउट आहे, थोडाफार चेंजेस थोडेफार चेंजेस येऊ शकतात पण जास्तीचे नाही. तर आपण आता पूर्ण लेआउट बघून घेतला की लेआउट कसा असणार आहे. इथे फ्लोअर वन आणि फ्लोअर टू म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या फ्लोअरला इथे म्हाडाचे फ्ला फ्लॅट त्यांनी दिलेले आहे आणि हे कॉमन बिल्डिंगमध्ये आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण फ्लोअर प्लॅन बघून घेतला आहे. ह्या प्रकल्पाविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अशा प्रकारची ती बिल्डिंग असणारी अशी. Thank you so much मित्रांनो. व्हिडिओ कधी आवडला असला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी जे काही म्हाडाबद्दल नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. Thank you so much.